अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा शुभ जावो, आनंदी जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर तुम्हाला आजचा विषय आपला सांगेल की आपल्या घरामध्ये स्त्रिया ज्या असतात ह्या माता लक्ष्मीचं रूप असतात आणि गृहलक्ष्मी जी असते आपल्या घरातली, तर ती कुलस्त्री आपण झोपत असतो तर झोप किती घ्यावी, किती प्रमाणात झोपावं आणि कोणत्या पद्धतीने झोपावं त्याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. कारण झोप अशी गोष्ट आहे, जर स्त्रियांनी आपल्या घरात अशा पद्धतीने किंवा ह्या गोष्टींच्या चुका केल्या तर आपल्या घरात धनाची हानी होत असते. आपल्या घरात माता लक्ष्मी कधीच विराजमान होत नाहीत. म्हणून ह्या चुका महिला करतात का, किंवा आपण कोणती पद्धत वापरायला पाहिजे झोपायच्या वेळेस,
किंवा आपल्या घरामध्ये महिलांनी कोणते नियम पाळावे, कोणत्या पद्धती वापराव्या, थोडीफार माहिती जी आहे, उपाय आहेत आणि छोट्या छोट्या गोष्टी ते बदलाव करायचे आहेत, ते आवश्यक अशा गोष्टी आहेत. आणि नक्कीच बघा व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की आपल्या घरात हे बदल घडवून आणायला पाहिजे.
तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये स्त्रियांनी म्हणजे जेवढं आपल्याला जेवण आवश्यक असतं त्याच प्रकारे झोप देखील आवश्यक असते. झोप जर आपली झाली नाही तर मी समजू शकते की आळस येतो, कंटाळा येतो, पण आपण झोप आली की झोपल्यानंतर उठतो तेव्हा आळस कंटाळा सगळं निघतं आणि परत आपण नव्याने कामाला सुरुवात करत असतो, बरोबर. पण तुम्हाला सांगेल, पण ती प्रमाण पाहिजे त्याचं, अति झोप घेऊ नये असं माझं म्हणणं आहे. जास्त झोप घेतल्यामुळे आपल्यावर देवी देवता हे रुष्ट होत असतात, त्यांची कुदृष्टी आपल्यावर पडत असते आणि आपल्याला बऱ्याच गोष्टींना सामोरे जावं लागत असतं. जसं आजारपण झालं किंवा धनाची हानी होऊ शकते, आपल्या घरामध्ये वादविवाद होऊ शकतात, या गोष्टी घडत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल की आपल्याला जेवढी आवश्यक आहे तेवढी झोप मात्र आपण घ्यायची आहे. रात्री उशिरापर्यंत स्त्रियांनी विनाकारण जागरण कधीच करू नये असं मला म्हणायचं आहे. मग आपलं काम आवरलं तर आपण थोडा वेळ ठीक आहे मोबाईल बघतो, 10 मिनटं 15 मिनटं ओके, पण काही काही महिला विनाकारणच मोबाईल घेऊन बसत असतात. म्हणजे हे विनाकारण आपली झोप उशिरा, मग काय होतं, आपण उशिरा झोपल्यानंतर सकाळी उशिरा उठत असतो, बरोबर. पण सकाळी उठणं लवकर हे देखील आपलं गरजेचं असतं, म्हणून आपण रात्री लवकर झोपायचं असतं आणि उशिरापर्यंत जागणं हे देखील आपल्या घरात लक्ष्मी माता रुष्ट होत असते या कारणाने, म्हणून महिलांनी लवकर झोपायचं आहे. झोपायच्या वेळेस आपल्या मनातील विचार हे सकारात्मक ठेवायचे आहेत. जेवढी जी स्त्री असते आपल्या घरातली प्रसन्न आणि सकारात्मक असते तेवढंच आपल्या घरातील कुटुंब देखील सकारात्मक राहत असतं, तेवढंच आनंदी आपल्या घरातले लोक देखील राहत असतात. म्हणून झोपायच्या आधी कधीही नकारात्मक गोष्टी किंवा मनाने म्हणजे काहीतरी तुमचं वादविवाद असेल किंवा काही गोष्टी असू द्यात, तर एका दिवसभराचा जो वादविवाद असेल, भांडण असेल तर रात्री सॉल्व करा आणि नंतरच तुम्ही काय ते त्याच्यातून मार्ग काढायचा आणि तिथेच विसरून झोपी जायचं आणि सकाळ उठल्यानंतर नव्याने आपण सुरुवात करायची. असं नाही की मनात म्हणजे भांडण घेऊन किंवा ह्या गोष्टी राग घेऊन झोपणं हे योग्य नाही आहे स्त्रियांसाठी. म्हणून मी तुम्हाला सांगेल या गोष्टी आपण रात्रीच्या रात्री मिटवायच्या आहेत आणि लवकर झोपण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसंच मी पुढचं तुम्हाला सांगेल, आपण जर उशिरा झोपलो तर त्यामुळे आपल्या घरात राहू, केतू आणि शनीची कुदृष्टी पडत असते. त्यामुळे आपल्या घरातील कुटुंबाला देखील आजारपणाला तोंड द्यावे लागत असते, दोन हात करावे लागत असतात. आणि जसं चिडचिड वगैरे हे पणा जे बोलतो ना आपण, चिडचिडपणा राहू केतूचा, ह्या गोष्टी घडत असतात. म्हणून ह्या गोष्टी आपण टाळायच्या आहेत आणि लवकर झोपण्याचा एक प्रयत्न करायचा आहे. निदान तुम्हाला सांगेल की सकाळी लवकर उठण्याचा एक प्रयत्न करायचा आहे. सकाळी म्हणजे किती वाजता, तर तुम्हाला सांगेल सकाळी लवकरात लवकर उठण्याचा प्रयत्न करायचा आहे. रोजच्या रोज आठवडाभर तुम्हाला जमत नसेल एक आठवडाभर, तर तुम्हाला निदान सांगेल 3 वार असे आहेत आपले की आठवड्यातले हे 3 दिवस लवकर उठायचा नक्कीच प्रयत्न करायचा आहे. आता ते वार कोणते, तर मंगळवार, शनिवार आणि गुरुवार. हे 3 दिवस जर तुम्ही लवकर उठले नाही तर तुमच्या घरात खूप म्हणजे वाईट परिणाम घडून येत असतात. म्हणून तुम्ही हे 3 दिवस तरी लवकर उठायचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे. आता लवकर उठणं म्हणजे किती लवकर उठणं ताई, किंवा या गोष्टी महिलांना प्रश्न पडत असेल तर सकाळी तुम्हाला सांगेल 4 ते 5:30 या दरम्यान उठलं तर अतिउत्तम. तुमचं घराची प्रगती एवढ्या प्रमाणात होईल, कारण हा ब्रह्ममुहूर्त हे आपल्याला सांगायची गरज नाही आहे सगळ्यांना. या कालावधीमध्ये जर स्त्रियांनी लवकर उठले तर आपल्या घराची खूप भरभराटी होईल, धन लाभ होईल आणि आपलं घराची प्रगती कुठे होईल तुम्हाला मी सांगू शकत नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणावर होईल. आणि आपलं घरातले मुलं जे असतात ते सुद्धा प्रगतीच्या मार्गी लागत असतील. ठीक आहे. आणि ठीक आहे, तुम्हाला जमत नाही किंवा शक्य नाही या कालावधीमध्ये, तर तुम्हाला सांगेल 7च्या अगोदर तरी तुम्ही उठायचा प्रयत्न करा. 7 वाजेच्या नंतर उठू नका. महिलांनी उठायचंच आहे 7च्या अगोदर. ठीक आहे, तुम्ही 5:30 पर्यंत नसाल उठत तर 7च्या अगोदर तरी उठा असं मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर कधीही उशीर करू नका उठायला, झोपेतून उठलंच पाहिजे आपण 7च्या आधी. ठीक आहे, उठल्यानंतर मी तुम्हाला सांगेल तर तुमच्या घरामध्ये सगळ्यात आधी तुम्ही झाडू मारायचा आहे. जी नकारात्मकता आपल्या घरात साचलेली असते तो झाडू तुम्ही मारायलाच पाहिजे. आणि नाहीच घरात अंथरुणं असतील किंवा ह्या गोष्टी असतील तर तुमचं दरवाजाचा जो म्हणजे उंबरठ्याचा बाहेर असतं थोडं आपण झाडू मारायचं आहे त्या जागी तरी, किंवा अंगण असेल तर अंगणात तरी झाडू मारायचा आहे घरात जर तुम्हाला जमत नसेल. पण उठल्याबरोबर तुम्हाला सांगेल या गोष्टी तुम्हाला करायचं आहे. झाडू मारणं म्हणजे आपल्या घरातील जी निगेटिव्ह एनर्जी असते ती बाहेर जात असते, नकारात्मकता ही बाहेर जात असते.
सकाळी दरवाजे खिडक्या ह्या ओपन करायच्या आहेत सकाळी उठल्यानंतर महिलांनी. आपण जेव्हा झोपत असतो म्हणजे स्त्रिया जेव्हा झोपत असतो आपल्या घरामध्ये, की हे लक्षात ठेवा की आपलं जे डोकं असतं ते दक्षिणेला किंवा पूर्व या दिशेलाच यायला पाहिजे. जेव्हा आपण झोपत असतो रात्रीच्या वेळी, ही शुभ दिशा मानली जाते. कधीही या दिशा लक्षात ठेवा आणि त्या दिशेने आपण झोपायचा एक प्रयत्न करायचा आहे. कारण या दिशांना जर आपण डोकं करून झोपत राहिलो तर आपल्या घरात लक्ष्मी माता ह्या वास करत असतात, धनधान्याची कधीही कमी पडत नाही. तसंच स्त्रियांनीच नाही तर पुरुषांनी देखील आणि स्त्रियांनी देखील म्हणजेच जोडप्याने दक्षिणेला डोकं आणि पूर्वेला डोकं येईल अशा पद्धतीने आपण झोपायचं आहे. तसंच झोपताना तुम्हाला सांगेल, पती पत्नी जेव्हा झोपत असतात तेव्हा कधीही जसं माता पार्वती शिवांचं अर्ध अंग मानलं जातं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. प्रकारे आपण झोपत असताना पती पत्नी जेव्हा झोपतात तेव्हा पुरुषाच्या डाव्या बाजूला महिलांनी झोपायचं असतं आणि महिलेच्या उजव्या बाजूला पुरुष झोपायला पाहिजे असतात. म्हणजे अशा झोपल्याने काय होतं, पती पत्नींमधलं जे नातं असतं, रिलेशन असतं, त्याच्यात संतुलन बनून राहत असतं आणि त्यांच्यातला गोडवा जो असतो, प्रेम देखील हे वाढत असतं आणि त्यामुळे नातेसंबंध हे खराब देखील होत नाही, माता लक्ष्मी रूढ होत नाही त्या घरामध्ये. या प्रकारामुळे हा एक नक्कीच एक प्रयत्न करून बघा, त्यामुळे आपला सुखी संसार हा होत असतो. आणि झोपेचे काही कारणं असतात त्यामुळे देखील या गोष्टी घडत असतात. त्यामुळे हा कटाक्षाने सांगेल की ही जी मी सांगितली तुम्हाला पद्धत, ही नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यात आणून बघा. आणि तुमच्या घरात जर तुमच्या पती पत्नींमध्ये काही विवाद असतील किंवा काही मतभेद होत असतील तर हा नक्कीच प्रयोग करून बघा तुम्ही, की पत्नीच्या उजव्या बाजूला पती आणि पतीच्या डाव्या बाजूला पत्नी, म्हणजे कारण डावी बाजू जी असते पतीची ती पत्नीची मानली जाते अर्धांगिनी म्हणून, तर हे लक्षात ठेवा. आणि या गोष्टी झोपायच्या वेळेस तुम्ही या प्रमाणे झोपू शकतात आणि मात्र डोके दक्षिणेला आणि पूर्वेला यायला हवे, ही गोष्ट देखील तुम्हाला पाळायची आहे. महिलांना मी काही गोष्टी अशा सांगणार आहे की आपल्या घरामध्ये त्या वस्तू ज्या असतात किंवा त्या गोष्टी आपण केल्याने, कारण घरातली स्त्री आहे ही लक्ष्मीचा अवतार आहे आणि तिनेच ही कामं करायची आहेत, म्हणून मी स्त्रियांना आवर्जून सांगेल की काय काय गोष्टी आपल्या घरात या करायच्या आहेत. ठीक आहे, तर संध्याकाळच्या वेळेस मी तुम्हाला सांगेल, संध्याकाळी आणि रात्री आपल्या घरातील दूध, दही आणि मीठ या तिघही वस्तू कोणालाच देऊ नका. आपण विकत या वस्तू दुकानातून आणू शकतो, पण आपल्या घरातून या गोष्टी जायला नको बाहेर, एवढं लक्षात ठेवायचं आहे. तसंच मी तुम्हाला सांगेल, जसं आपण सकाळी दिवाबत्ती सूर्योदयाच्या आधी करत असतो, जसं मी बोलली मगाशी घर झाडायचे आहेत उठल्याबरोबर, तसंच संध्याकाळी सूर्यास्ताच्या आधी म्हणजे अंधार व्हायच्या आधीच तुम्हाला घरात झाडू मारायचा आहे. त्यानंतर झाडू मारल्यानंतर घर स्वच्छ केल्यानंतर माता लक्ष्मीचा येण्याचा हा कालावधी असतो संध्याकाळी सूर्यास्तानंतर, तेव्हा दिवाबत्ती धूपदीप आपण प्रज्वलित करायची आहे आपल्या घरामध्ये. त्याने देखील आपल्या घरात माता लक्ष्मी या प्रसन्न होत असतात.
तसंच पुढचं मी तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये किचनमध्ये कधीही उष्टी भांडे जे असतात, खरकटे भांडे जे असतात ते झोपायच्या आधी धुवायलाच पाहिजे. हां, कधीतरी एखाद दिवस ठीक आहे, पण रोजच्या रोज जर तुम्ही खरकटे भांडे गोळा करून ठेवत असणार तर ही खूप चुकीची गोष्ट आहे. त्याच्याने माता अन्नपूर्णा ह्या आपल्या किचनमध्ये वास करत असतात, त्याने माता अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मी देखील आपल्या घराचा त्याग करतील. म्हणून तुम्हाला सांगेल, थोडा वेळ वगैरे किचन आवरण्यासाठी आपल्याला फक्त 15 मिनिटं लागतात, पण तेवढं काम केल्यानंतर आपल्या घरात सुखशांती सगळ्या गोष्टी येत असतील.
भांडे
तर महिलांना सांगेल आवर्जून ह्या गोष्टी करायच्या, कधीच आपल्या घरात उष्टे भांडे ठेवू नका. तसंच पुढचं मी तुम्हाला सांगेल, आपल्या घरात आपण जेवण जेव्हा करत असतो, जेवण करताना कधीही ताटामध्ये उष्ट पडू देऊ नका असं मी सांगेल. लहान मुलं असतील तर त्यांचं उष्ट फेकू नका, आपण ते ग्रहण करा. आपल्याच मुलांचं उष्ट आपण खाऊ शकतो किंवा चिमण्यांना टाका, पण ते उष्ट म्हणजे असं सहसा करून मी तुम्हाला सांगेल की मुलांनी उष्ट पाडायलाच नको ताटामध्ये, अशी सवय करा. किंवा असेल पण थोडंफार तर ते वेस्ट होणार नाही. त्याच्याने अन्नपूर्णा माता ज्या असतात त्या रुष्ट होत असतात, त्यासुद्धा आपला त्याग करत असतात, हे लक्षात घ्या. किंवा आपल्या घरातील व्यक्ती आपला जो ताट असतो, जेवण करताना एखाद्याला राग आला तर तो ताटावरून उठून जाणार नाही, अशा प्रकारे आपल्याला काळजी घ्यायची. हे काम महिलांचं असतं, कारण तेवढा कालावधी आपण जेवणाच्या वेळेस शांत राहायचं आहे, काही वादविवाद होणार नाही अशा गोष्टी आपल्याला करायचं आहे, शांत राहायचं आहे. नंतर आपण बोलू शकतो, पण जेवणाच्या वेळेस शांत राहायचं आहे. आणि तो व्यक्ती कुणीही असू द्यात, मुलं असू द्यात किंवा नवरा असू द्यात किंवा कुणीही असू द्यात किंवा जेठ जेठाणी सासू सासरे सगळेच असतात जॉईंट फॅमिलीमध्ये, तर अशा गोष्टी करायला नको की त्यांना वाईट वाटेल जेवताना आणि ताटावरून उठायला नको. या कारणामुळे देखील अन्नपूर्णा माता ज्या असतात त्यांचा आपल्याला म्हणजे शाप लागत असतो आणि आपल्या घरात त्या आपल्या घराचा त्याग करत असतात. आणि एक वेळेस अशी येते की आपण धनधान्याला देखील वंचित होत असतो, खाण्यापिण्यापुरता देखील आपल्याला पैसे मिळत नाही. म्हणून तुम्हाला सांगेल या गोष्टी आपल्या घरात टाळायचं आहे. आणि ही एक म्हणजे जबाबदारी एक स्त्रीची असते, एक महिलेची. ज्या लक्ष्मी असतात म्हणजे ज्या स्त्रिया असतात त्यांना मान सन्मान करणं, त्यांची आदर करणं, त्यांचा रिस्पेक्ट करणं हे देखील एक चांगला संकेत असतो आणि ते वळण आपल्या घरात लावायचं आहे. तर पुरुषांनी आपल्या घरातील स्त्रियांना म्हणजे इज्जत दिली पाहिजे किंवा त्यांचा आदर केला पाहिजे. आपण जर काहीही बोलू लागलो, त्यांचं मन दुखू लागलो, त्यांचं मन दुखेल असं वागू नका. त्यामुळे देखील आपल्या घरातील स्त्रीचं जर मन दुखत असेल तर या गोष्टीमुळे देखील आपल्या घरात धनाची हानी होत असते, माता लक्ष्मी ह्या रुष्ट होत असतात. तर ही चूक कधीही करू नका. घरातील केर कचरा जो असतो तो कधीही स्वच्छच ठेवायचा, घाण साचू देऊ नका. घरात स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी या वास करत असतात असं मी तुम्हाला सांगेल. तसंच कचऱ्याचा डबा जो असतो तो ठेवणं आपल्या घरात खूप चांगली सवय असते, पण तो कचऱ्याचा डबा जो असतो तो आपण कधीही तुम्हाला सांगेल सकाळी ठेवा, रात्री ठेवू नका. ठेवताना आपल्या दरवाजाचा एकदमच समोर ठेवू नका, एका बाजूला ठेवा, म्हणजे जाताना आणि येताना आपली नजर पडेल अशा पद्धतीने आपण ठेवू नका आणि सकाळी ठेवायचा प्रयत्न करा. बऱ्याच महिला काय करतात की रात्री कचऱ्याचा डबा बाहेर ठेवून देत असतात, कारण कचरावाली सकाळीच येते आणि मला उठायला होत नाही या कारणामुळे, आणि त्रास देखील नको आपल्याला की ती येऊन घेऊन जाईल. पण हे चुकीचं आहे, कारण कचरा जसा कचरावाला नेत असतो त्या प्रकारेच आपल्या घरातील माता लक्ष्मी देखील परत जात असतात कचरा बघून. म्हणून तुम्हाला सांगेल की रात्री कधीही आपल्या घरातील कचरा जो असतो तो बाहेर ठेवू नका. सकाळी उठल्यानंतर तुम्ही एक बेल वाजली म्हणजे आपण ठेवू शकतो, तर डबा बाहेर ठेवायला काही वेळ लागत नाही. तर ही सवय तुम्ही करून घ्या असं मी तुम्हाला सांगते. तर ह्या काही गोष्टी असतात, तर ह्या चुका आपण नक्कीच टाळा असं सांगेल. आणि घरातल्या ज्या स्त्रिया असतात यांनी ह्या गोष्टी करायला हव्यात. नक्कीच तुमच्या घरात ह्या गोष्टी जर आपण केल्या तर माता लक्ष्मी ह्या आनंदी राहतील आणि त्या अन्नपूर्णा माता देखील आपल्या घरातील लक्ष्मीचं एक रूप असतं, म्हणून तुम्हाला सांगेल त्या देखील रुष्ट होणार नाहीत आणि त्याग करणार नाहीत आपल्या घराचं. आणि आपण जे असतो ते व्यवस्थितपणे टापटीपणे केलं तर अतिउत्तम ठरेल. तसंच मी तुम्हाला सांगेल आपल्या घरामध्ये जेवण करत असताना बेडवर किंवा असं जेवण करायला बसू नका. सगळ्यांना अशी सवय लावा, टेबल खुर्ची असेल तिथे करा किंवा स्टूल घ्या किंवा सोफ्यावर बसलं तरी चालेल, पण बेडवर कधीच बेडरूममध्ये बेडवर बसून जेवण करू देऊ नका. तसं केल्याने आपल्या घरातील म्हणजे आजार पण वाढत असतं. बेडवर जर कोणी जेवण करत असलं तर तुम्ही जमिनीवर बसून जेवण करू शकतात, हे आवश्यक आहे. जर तुम्ही बेडवर बसून जेवण केलं तर अन्नपूर्णा मातेचा अपमान होत असतो, घोर अपमान असतो. म्हणून तुम्हाला सांगेल ह्या गोष्टी अवश्य टाळा तुम्ही. आणि देवपूजा करत असताना देखील तुम्हाला सांगेल बडबड करायची नाही, आपली फक्त देवपूजा करतोय त्यावेळी देवपूजाच करायची, त्यामुळे देखील आपल्या घरात दोष लागत असतात. म्हणून तुम्हाला ह्या गोष्टी खूप आवश्यक आहेत आणि ह्या सगळ्यांनीच फॉलो करा असं मी तुम्हाला सांगेल. तुमच्या घरात भरभराटी नांदेल आणि माता लक्ष्मी ह्या वास करतील. चला मग सांगितलेली सेवा जी ती इथेच थांबवते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.